मूळ मुद्दा जो होता ना तो सोडून सगळं होतंय आज आपल्या राज्यामध्ये.
हळूहळू अशी युद्ध का पेटवणार आहात का आपल्या देशात? आपल्या संविधानाने दिलेलं आहे ना की सगळे एकत्र राहा आणि प्रत्येकाने आपल्या मातृभाषेचा आदर ठेवा. ते व्यक्त होत नाहीत या अशा अशा सोशल मीडियावर, म्हणून त्यांच्याकडे मत नाही असं होत नाही. हळूहळू हळू भाषेबद्दल पेटवायचं प्रत्येकाला, प्रत्येकाला भाषेबद्दल पेटून मग वाद निर्माण करायचे, हे करायचं.
माझ्या इतकाच समोरच्या माणसालाही निर्वेदपणे जगायचा अधिकार आहे हे जोपर्यंत मी मान्य करत नाही तोपर्यंत मला सुसंस्कृत म्हणून घ्यायचा अधिकारच नाही. तो माझ्या मताचा नाही म्हणजे तो चुकीचाच.
कलाकार, जो कलाकार मीडियावर व्यक्त होत नाही किंवा ट्विटरवर व्यक्त होत नाही त्याला त्याची काही मतं नसतात असं नाही आहे. कुठलीही घटना घडल्यानंतर मला माझं एक, मी माझं मत बनवतो माझं, ते लगेच मला व्यक्त व्हावंसं नाही वाटत. मी 5 वर्षांनी व्यक्त होतो ते मत माझं. म्हणजे मला ट्विटरवरच किंवा सोशल मीडियावरच ते व्यक्त केलं म्हणजे माझं मत आहे असं नसतं. सगळेजण आपापली मतं, म्हणजे तो धोबी पण मत बनवतो किंवा भांडीवाली पण मत बनवते किंवा तो कलाकार असो कोणी असो, सगळ्यांची मतं आपापली असतात. ते व्यक्त होत नाहीत या अशा अशा सोशल मीडियावर म्हणून त्यांच्याकडे मत नाही असं होत नाही. योग्य वेळ आल्यावर ते व्यक्त व्हावं अशा मताचा मी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही चाललंय तू म्हणतोस ते फार राजकीय त्याला खूप हे मला दिसतं की हळूहळू हळू भाषेबद्दल पेटवायचं प्रत्येकाला, प्रत्येकाला भाषेबद्दल पेटून मग वाद निर्माण करायचे, हे करायचं. तुला आता रशिया युक्रेन युद्ध चालू आहे, आधी ते एकत्रच होते, मग युक्रेन बाजूला गेला, मग तिथे त्यांची डोमॅस्की का कुठली अशी भाषा आहे आणि रशियन भाषा आणि अशा 2-3 भाषा आहेत. तर त्यांनी काय केलं, काही कालांतरानंतर त्यांची ती डोमॅस्की का कुठली ती भाषा बंधनकारक केली. तुम्ही रशियन भाषा वापरायची नाही, त्याच भाषेत सगळं, तरच तुमचं पेन्शन मिळणार, तरच सगळं होणार, तुमच्या कार्ड्स बंद आहे. हळूहळू त्यांचे निवृत्ती वेतन वगैरे आधार जायला लागले त्या रशियन यांचे, मग ते पुतीनकडे गेले, म्हणून मग हळूहळू ते युद्ध झालं. म्हणजे हळूहळू अशी युद्ध का पेटवणार आहात का आपल्या देशात? मग साऊथ इंडियन, मग हिंदी, मग मराठी, मग गुजराती, असे जर वाद पेटवत लागले तर मग छोटे छोटे राज्य युद्ध होतील आपल्यात. त्यामुळे हे वाद इथे थांबवायला पाहिजेत. आणि आपल्या सगळ्यांनी सांगितलं, आपल्या 12 जाती आहे, हे आहेत, भाषा आहेत, तर 12 भाषिक सगळे एकमेकांच्या जीवावर उठले तर का होईल? राहील का भारत? आपल्या संविधानाने दिलेलं आहे ना की सगळे एकत्र राहा आणि प्रत्येकाने आपल्या मातृभाषेचा आदर ठेवा आणि ती हे ठेवा, हे सांगितलेलं आहे. मग तुम्ही कशाला जबरदस्ती करता एकमेकांवर? त्यामुळे हे जे काही चुकीचं आहे मला वाटतं. आणि जेव्हा मत माझं मांडायचं असेल तेव्हा मी मांडतोच आणि ते मांडेन. त्यामुळे मी सोशल मीडियावर बोललो म्हणून बोललो नाही म्हणून माझं मत नाही असं नाही आहे.
खूप पु ल देशपांड्यांचं खूप छान वाक्य आहे त्यांच्या संस्कार मला वाटतं लेखामध्ये की माझ्या इतकाच समोरच्या माणसालाही निर्वेदपणे जगायचा अधिकार आहे हे जोपर्यंत मी मान्य करत नाही तोपर्यंत मला सुसंस्कृत म्हणून घ्यायचा अधिकारच नाही. हे किती किती परफेक्ट वाक्य आहे आणि त्याचं एक रिस्पेक्ट टू अदर्स ओपिनियन हे खूप महत्त्वाचं नव्हतं का? म्हणून मी मगाशी म्हटलं की आता तो माझ्या मताचा नाही म्हणजे तो चुकीचाच, असं थोडंसं होत चाललंय.
ते आत्ता ना विषय सोडून सगळं चाललंय. जो मूळ मुद्दा होता ना तो बाजूलाच राहिलाय असं मला वाटतं.
बघ ना, आपण आलोय कशा प्रमोशन, काय आपल्या डिपार्टमेंटला नक्की काय हवं?
<laughs> खरंच आहे, पण मूळ मुद्दा जो होता ना तो सोडून सगळं होतंय आज आपल्या राज्यामध्ये.